नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. त्याच्यामध्ये आपण बेरीज हे प्रकरण अभ्यासत आहोत. बेरीज प्रकरणाचा स्वाध्याय अभ्यासत आहोत. पाच अंकापर्यंतच्या पाच अंकी संख्यापर्यंत हातच्याची बेरीज शाब्दिक उदाहरणे पाहत आहोत. त्यामध्ये पहिलं बघा, एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव अधिक एक. आता आडवी बेरीज करायची म्हटलं तर आडवी बेरीज तुम्हाला या करण्यासाठी भरपूर सराव, बेरजेचा खूप सराव केला ना तर तुम्हाला आडवी बेरीज ही करता येईल. आता डावी उजवीकडून जायचं. उजवीकडचा पहिला अंक कुठला आहे? नऊ. आणि उजवीकडे आहे तर एकच अंक आहे. नऊ आणि एक दहा, म्हणजे शून्य राहिला, हातच्याला एक. नऊ आणि एक दहा, हातच्याला एक. नऊ आणि एक दहा, हातचाला एक आणखी. नऊ एक ही नऊ एक हातचा दहा आणि हातचा आला एक, आठ, सात आणि एक आठ, ऐंशी हजार. ऐंशी हजार म्हणजे तीन नंबरचा पर्याय. आता उभी बेरीज बघा, एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव अधिक एक. अधिक एक काय करायचं, बरोबर एकक खाली एकक मांडून घ्यायचं. आता एक आहे, नऊ आणि एक दहा, हातच्याला एक. नऊ आणि एक दहा, हातच्याला एक. नऊ आणि एक दहा, हातचाला एक. नऊ आणि एक दहा, हातचाला एक. सात आणि एक आठ, ऐंशी हजार म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता दुसरा प्रश्न बघा, अडुसष्ट हजार नाही, अडुसष्ट हजार नाही, सहा हजार आठशे चोपन्न, सात हजार आठशे अकरा आणि तीन हजार नऊशे त्रेसष्ट यांची बेरीज करायची. चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ, पाच आणि एक आ सहा, सहा सहा बारा, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि आठ सव्वीस, दोन, सहा आणि सा सात तेरा, तेरा आणि तीन सोळा, सतरा अठरा, अठरा हजार सहाशे अठ्ठावीस. पर्याय क्रमांक पहिलाच आहे, अठरा हजार सहाशे अठ्ठावीस. बेरजेमध्ये काय महत्त्वाचं आहे बघा, त्यांच्या स्थानानुसार सर्व अंक त्यांच्या स्थानानुसार बिनचूक एकाखाली एक मांडून घ्यायचे. हे जर अंक इकडे इकडे गेले तर बेरीज चुकते, त्यामुळे बरोबर एकाखाली एक ते अंक मांडून घ्यायचे आणि उजवीकडून डावीकडे अशी बेरीज करायची. या या साईडनं इकडे डावीकडे जायचे, हे उजवा हात आहे आपला, इकडून उजव्या बाजूकडून डावीकडे बेरीज करत जायची, म्हणजे बेरीज चुकत नाही. आता पुढचा प्रश्न बघा, दहा हजार, एक हजार आणि नऊशे नव्याण्णव. आता बघा आडवी बेरीज करताना पण बघा इथे एकक स्थानी काय आहे, इथं शून्य, इथं शून्य, इथं नऊ, म्हणजे नऊ राहिले. आता इथं नऊ आहे, इथं दोन नम दशक स्थानी शून्य, इथं शून्य, इथं नऊ, म्हणजे नऊच. इथं शतक स्थानी नऊ, इथं शून्य, इथं शून्य, म्हणजे नऊच राहिले. आणि आता हजार स्थानी काय आहे, एक आहे, एक घ्यायचं. इथं तर हजार स्थानी काय नाही, इथं एक आहे आणि इथं हजार स्थानी शून्य आहे, त्यामुळे एकच. आणि दस हजार स्थानी एक, म्हणजे अकरा हजार नऊशे नव्याण्णव. उभ्या पद्धतीनं ज्यांना आडवी जमत नाही त्यांनी उभ्या पद्धतीनं दहा हजार, एक हजार आणि नऊ नऊ नऊ, नऊशे नऊ, नऊ एक एक, अकरा हजार नऊशे नव्याण्णव. आता बघा इथं काय, पंचवीस दोन हजार पाचशे अधिक तीन हजार पाचशे बरोबर सहा हजार. जर जर आणि तरच्यामध्ये संख्यांचं निरीक्षण करायचं. आता बघा इथं दोन हजार चारशे नव्याण्णव, दोन हजार चारशे नव्याण्णव म्हणजेच किती, याच्यामध्ये एक मिसळलं तर दोन हजार पाचशे होतं, म्हणजेच याच्यातून एक कमी केला, पंचवीस हजारातून एक कमी केला म्हणजे दोन हजार चारशे नव्याण्णव मिळतं आहे. आणि इथं तीन हजार पाचशे ते इथं तीन हजार पाचशे, इथं तीन हजार पाचशे एक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये एक वाढवलं, इथं एक कमी केलं आहे, वजा केलं आणि इथं एक वाढवलं आहे, म्हणजे बेरीज सेम सहा हजारच राहणार. एक एक म एकमधून एक कमी केला तर शून्यच राहते, म्हणजे फ हेच बेरीज करत बसायचे नाही, त्यातून आपला वेळ जातो. फक्त संख्यांचं निरीक्षण करायचं आणि उत्तर सोडायचं, म्हणजे आपलं पटकन उत्तर मिळून जातं. यांचं उत्तर सहाच हजार आहे, कारण याच्यातून वरच्या संख्येमधून एक कमी केलं आहे, याच्यातून एक वाढवलं आहे, सहा हजार, तेच बेरीज येते. आता पुढचा प्रश्न बघा, चार अंकी लहानात लहान समसंख्या व चार अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या यांची बेरीज किती? चार अंकी लहानात लहान समसंख्या कुठली आहे? चार, एक हजार. आणि चार अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कुठली आहे? नऊ हजार नऊशे नव्याण्णव. यांची बेरीज किती? नऊ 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 आणि एक दहा, दहा हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक चार योग्य आहे. दोन संख्यामधील फरक सतरा हजार पाचशे एकोणतीस आहे, तर त्यांतील लहान संख्या चौदा हजार सहाशे तेरा असल्यास मोठी संख्या कोणती? आता बघा दोन संख्यातला फरक किती दिला आपल्याला? लहान संख्या दिली, एक संख्या मोठी संख्या वजा लहान संख्या कुठली आहे? चौदा हजार, मोठी संख्या पण एक समान कुठल्याही माहीत नाही, सहाशे तेरा, आणि त्यातला फरक फरक म्हणजे वजाबाकी असते, सतरा हजार पाचशे एकोणतीस आहे. तर मोठी संख्या कुठली, म्हणजे ही संख्या आपल्याला काढायची आहे. या, या संख्येतून ही संख्या वजा केल्यावर ही संख्या मिळाली आहे. तर हे जर अशी संख्या काढायची असेल तर काय करायचं, त्यांची या दोन संख्यांची बेरीज करायची. ही संख्या आता ह्या बरोबर चिन्हाच्या डावीकडे वजा म्हणून आहे, इकडे गेल्यावर काय होते, बेरीज होत असते. हे आता सतरा हजार पाचशे एकोणतीस त्यांच्यातल्या फरकामध्ये एक संख्या मिसळली की दुसरी संख्या मिळते. चौदा हजार सहाशे तेरा यांची बेरीज करायची. नऊ आणि तीन बारा, हातच्याला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, पाच आणि सहा अकरा, हातच्याला एक, सात आणि सात आणि एक आठ, आठ आणि चार बारा, एक अधिक एक अधिक एक बरोबर तीन. आता पुढचा प्रश्न बघा. सव्वा पाच हजार, ह पाच हजार आणि पुढे सव्वा सव्वा हजाराचे सव्वा म्हणजे आता बघा सव्वा म्हणजे पावभाग, हे हजाराच्या पावभाग म्हणजे हजाराचे चार भाग करायचे, त्याच्यातला एक भाग म्हणजे पावभाग म्हणजे सव्वा पाच हजार. हजाराचे चार भाग म्हणजे दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास म्हणजे पुढे दोनशे पन्नास, पाच सव्वा पाच हजार म्हणजे पाच हजार दोनशे पन्नास, साडेचार हजार, चार हजार साडे म्हणजे हजाराच्या अर्धा, साडे म्हणजे हजाराच्या अर्धा म्हणजे हे अडीचशे आणि हे अडीचशे हा भाग, हा भाग म्हणजे पाचशे पुढे. आणि पाऊणशे, पाऊणशे म्हणजे शे म्हणजे शंभराचे चार भाग केले असता पंचवीस, इथे पंचवीस, इथे पंचवीस, पंचवीस, अर्धा आणि पावभाग म्हणजे एक पावभाग शंभरला कमी म्हणजेच पंच्याहत्तर. यांची बेरीज करायची. पाच, सात आणि पाच बारा, पाच आणि दोन सात आणि एक आठ, चार, पाच आणि चार नऊ. आता बघा पुढील उदाहरणात चिन्हांच्या जागी असलेले अंक कोणते? आता बघा यांची बेरीज नऊ आणि दोन अकरा, अकरा म्हणजे हातचा एक आला, सात आणि एक आठ, आठ आणि आठमध्ये कुठली संख्या मिस मिसळल्यावर एकक स्थानी दोन यायला पाहिजे. आता आठच्या पुढची बारा, बारा संख्येमध्ये एकक स्थानी दोन आहे आठच्या पुढच्या संख्येमध्ये. आठ आणि आठ आणि चार बारा म्हणजे इथं याच्या ठिकाणी चार असलं पाहिजे अंक, म्हणजे याच्या ठिकाणी चार असला पाहिजे. तीन चार बारा, हातचाला एक, सहा आणि एक सात, सात आणि त्रिकोणाच्या जागी कुठला अंक असला पाहिजे म्हणजे आठ येथे एक असला पाहिजे, म्हणजे सात आणि एक आठ म्हणजे त्रिकोणाच्या जागी एक पाहिजे, आठ. आता स्टारच्या जागी कुठला अंक पाहिजे म्हणजे नऊ येईल तर पाच हा अंक, स्टारच्या जागी पाच अंक असले तर पाच आणि चार नऊ म्हणजे या स्टारच्या जागी पाच हा अंक पाहिजे. इथे स्टार बरोबर चार दिले म्हणजे पहिला पर्याय नाही, स्टारच्या ठिकाणी पाच बरोबर आहे. तर दोन नंबरच्या पर्याय स्टारच्या ठिकाणी पाच, याच्या ठिकाणी चार बरोबर आहे आणि त्रिकोणाच्या ठिकाणी एक बरोबर आहे, म्हणजे दोन नंबरचा पर्याय योग्य आहे म्हणायचं. तर पुढचे पुढील उदाहरण पहा. तीन हजार सहाशे पंचवीस. तीन हजार हे शब्दात दिलेले आपण अंकात लिहूया. तीन हजार सहाशे पंचवीस व दोन हजार तीनशे पंच्याहत्तर, दोन हजार तीनशे पंच्याहत्तर यांची बेरीज. पाच आणि पाच दहा, चारला एक, सात आणि एक आठ, नऊ दहा, चार एक, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा, चारला एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, म्हणजे सहा हजार. म्हणजे चार नंबरचा पर्याय योग्य आहे, सहा हजार. आता प्रश्न क्रमांक दहा बघा. दोन चार सहा हे अंक वापरून तयार होणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या व सर्वात लहान पाच अंकी संख्या यांची बेरीज किती? आता सुरुवातीला आपण मोठी संख्या बनवू, या तीन अंकापासून मोठी संख्या बनवून घेऊ. मोठी संख्या कुठली इथे? सुरुवातीला डावीकडून उजवीकडे जाताना काय करायचं, मोठी उतरत्या क्रमाने लिहायचे सहा चार आणि दोन, आणि पाच अंकी बनवायचे म्हणून हा अंक काय करायचा, डबल वेळा लिहायचा. म्हणजे झाले सहासष्ट हजार सहाशे बेचाळीस. आता सर्वात लहान पाच अंकी संख्या, आता याच्यापासून सुरुवातीला लहान संख्या तयार करून घ्यायची, म्हणजे डावीकडून उजवीकडे जाताना काय करायचं, चढत्या क्रमाने लिहून घ्यायचं, चा दोन चार सहा. आणि हा सुरुवातीचा अंक आहे का तो पाच अंकी सांगितला आहे, त्यामुळे आणखी दोन वेळा घ्यायचा. यांची बेरीज कुठे करायची, सहा आणि दोन आठ, चार आणि दो चार आठ, सहा आणि दोन आठ, सहा आणि दोन आठ, सहा आणि दोन आठ, म्हणजे अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. पर्याय क्रमांक एक योग्य आहे.
स्वाध्यायातील पुढे यापुढील उदाहरणे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात.